नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण आता सत्र 19च्या भाग 2 मध्ये आहोत. आधीच्या भागामध्ये तुम्ही ही एक कृती बघितलेली आहे, एक ॲक्टिव्हिटी आपण केलेली आहे, खूप सारी चर्चा झालेली आहे. या भागामध्ये माझ्याबरोबर श्री पराग तांदळेजी आहेत. तर असं मला वाटतं आहे की आता आपण ती जी कृती केलेली आहे त्यानंतर ज्या निष्कर्षावर पोहोचलो आहोत तो म्हणजे सर्व 10 लोकांना कसं वाचवायचं याबाबत नाही, कारण हे एक अतिशय काल्पनिक ॲक्च्युली प्रकरण होतं जे तुम्ही बघितलं आणि त्याच्यावर खूप चर्चा झालेली तुम्ही बघितली, परंतु विचारांच्या एकतेपर्यंत पोहोचणं इतकं सोपं नाही आहे हा आपला निष्कर्ष आहे. कारण आपल्या सर्वांचे स्वतःचे मन आहे, आपल्या सर्वांना स्वतःची मतं आपली असतात, आपल्या स्वतःच्या आवडीनिवडी आहेत, प्राधान्य आपण गोष्टींना वेगवेगळ्या प्रकारे देतो. आपल्यापैकी प्रत्येकाला असं वाटू शकतं की आपण जे बोलतो आहे ते योग्य आहे, हाच सर्वोत्तम मार्ग आहे. त्यामुळे तुमच्या लक्षात आलंच असेल की विचारांची एकता राखणं हे अवघड आहे. त्यामुळे खरोखर सर्वोत्तम मार्ग कोणालाही माहीत नाही आहे, हे आपण आधी मान्य करून टाकूया. मला वाटतं की जेव्हा आपण सल्लामसलत करत असतो तेव्हा ही पहिली पूर्व अट असते की आपल्याला खरोखर एकमेकांचे ऐकण्याची आवश्यकता असते. अर्थात पुराचं पाणी वाढत असताना हा संकटाचा काळ होता, पण हो अशा इतरही परिस्थिती असू शकतात की आपण संकटात आहोत आणि आपल्याला तत्परतेने काहीतरी करायचं आहे हे ठरवण्यासाठी विचारांच्या एकतेकडे आपल्याला सर्वांना यावं लागेल. विचारांच्या एकतेशिवाय आपली वेळ संपून जाते आणि आपण काहीही करू शकत नाही, कारण सगळ्यांचे विचार वेगवेगळे असतात. म्हणून जेव्हा आपल्याला कोणत्याही कामासाठी किंवा कारणासाठी एकजुटीने पुढे जायचं असेल तेव्हा निश्चितपणे विचारांची एकता असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आता ही कृती जी आहे ती बघितल्याबद्दल आणि थोडंसं याचा निष्कर्ष ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तर मला खात्री आहे की पूर बचाव मोहिमेबद्दलच्या या कृतीत खरोखरच प्रत्येकजण चर्चेमध्ये गुंतलेला होता आणि कोणाला वाचवायचं आणि कोणाला मागे सोडायचं हे पाहण्यासाठी उपलब्ध 10 मिनिटाच्या वेळेमध्ये बचाव पथकाला निष्कर्षापर्यंत पोहोचायचं होतं. या चर्चेमध्ये काय घडलं याबद्दल तुम्ही स्वतःचं निरीक्षण केलेलं असेल, नक्कीच तुम्ही काही नोट्स पण लिहिलेले असतील आणि बहुधा तुम्ही काही गोष्टी यामधून तुम्हाला शिकायला मिळालेल्या आहेत. तर मी आता असं सुचवते की तुम्ही कृपया या कृतीमधनं तुम्हाला काय शिकायला मिळालं ते लिहायचं आहे. जी कृती होती मुळात विचारांची एकता निर्माण करण्यासाठी.
मग आपण एकमेकांचं काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे हे दाखवण्यासाठी ती कृती केली गेली होती. आपण आपल्या स्वतःच्या मतांचा आग्रह जो आहे तो धरणं टाळायला पाहिजे आणि सर्वानुमते निर्णय घेण्यासाठी, चांगल्या एखाद्या निष्कर्षापर्यंत येण्यासाठी, पोहोचण्यासाठी आपलं जे मन आहे ते थोडंसं मन खुलं ठेवलं पाहिजे, व्यापक दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. म्हणून प्रिय मित्रमैत्रिणींनो, हेतूची एकता, दूरदृष्टीची एकता आणि विचारांची एकता जर शेवटी कृतीच्या एकतेमध्ये परावर्तित झाली नाही तर हे सर्व निष्फळ ठरणार आहे. ते एकतेचं काय आहे आपण म्हणू शकतो उच्च पातळी आहे, एक शिखर आहे. आपल्यासाठी एकत्र एक कप चहा घेणं किंवा प्रेक्षणीय स्थळ पाहायला जाणं किंवा सहलीला जाणं हे अतिशय सोपी कृती आहे, पण ती एकता नव्हे. पण मग जेव्हा आपण एखाद्या गंभीर कृतीत किंवा प्रकल्पात आपण भाग घेत असतो, गुंतलेलो असतो आणि विशेषतः अंतिम मुदत आपल्याला गाठायची असते तेव्हा नक्कीच ते आव्हानात्मक असतं. मग लक्षात ठेवा, आपण सक्रिय असताना आपली एकता कायम राहील हे आपण सुनिश्चित केलं पाहिजे, त्याच्यावरती काम केलं पाहिजे. जसे आपण सर्वजण जाणतो, एकता मिळवण्याची सर्वात ही कठीण पातळी आहे ती म्हणजे कृतीची एकता. कारण एकत्र कृती सुरू करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी आपल्याजवळ अनेक महान गुण, अनेक अभिवृत्ती आणि अनेक कौशल्य आवश्यक असतात. एकतेसाठी वचनबद्ध राहिल्यास ती आपल्याला मिळवता येतात आणि आपण आपल्या प्रयत्नामध्ये आपण टिकून राहू शकतो. तर खरोखरच जर आपण असं मानतो की हो, एकत्र काम करत असताना सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे एकता आहे, आणि जर आपण असे मानतो की आपले कोणतेही ध्येय असो, न कोणतंही उद्दिष्ट असो, मग ते तेव्हाच साध्य होऊ शकतं जेव्हा आपल्या सदस्यांमध्ये एकता असेल. तर त्याला कृतीच्या एकतेमध्ये परावर्तित करा आणि तसं झालं तरच आपण ते साध्य करू शकतो. कृती केल्याशिवाय आपण काहीही साध्य करू शकणार नाही. त्यामुळे कोणतंही गटकार्य असेल, टीमवर्क असेल, कोणत्याही संस्थेमध्ये किंवा एखाद्या संघटनेत एखादा प्रकल्प असेल तर एकता ही सर्वोच्च आवश्यकता असू द्या. त्यामुळे लोकांना एकत्रित कृतीची फळे मिळवण्यात मदत करण्यासाठी प्रथम आपली स्वतःची जी क्षमता आहे, सक्षमता आहे ती कालांतराने विकसित करावी लागेल. यासाठी एक उदाहरण मी सगळ्यांना सांगू इच्छिते की आपल्याला स्वतःच्या विस्तारित कुटुंबामध्ये एकता निर्माण करण्यासाठी आणि पुनर्निर्माण करण्यासाठी सतत परिश्रम घ्यावे लागतील. त्यामुळे एकता व्हावी यासाठी कुठे सुरुवात करावी आणि ती कशी निर्माण करावी आणि ती कशी टिकवून ठेवायची हे जर शिकायचं असेल तर उत्तम वातावरण म्हणजे आपलं मित्रमंडळ आहे. जर आपण आपल्या मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये एकता निर्माण करणारे असू तर आपण अशी आशा बाळगू शकतो की आपण आपल्या कामाच्या ठिकाणी सुद्धा एकता निर्माण करणारे होऊ शकतो.
मग नक्कीच पुढे जाऊन समुदायात आणि संपूर्ण समाजात जितके शक्य आहे त्या प्रमाणात आपण एकतेची उभारणी करू शकतो. त्यामुळे खरोखरच मी एक एकता निर्माण करण्यासाठी एक अतिशय अर्थपूर्ण प्रक्रिया आता सांगू इच्छिते. पण त्याआधी आपण काय करूया, आपण काही विधानांच्या वैधतेबद्दल, म्हणजे ही विधानं किती प्रमाणात खरी आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तुमच्या नैतिक सक्षमता पुस्तकामध्ये धडा 6 मध्ये ही विधानं दिलेली आहेत. यांचा विचार करणे आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे काय होईल, जेणेकरून आपण एकता उभारणी करणारा एकतेचा पाईक होण्यासाठी आपल्या मनातले जे विचार आहेत ते अधिक अधिक स्पष्ट होईल. तर त्यामुळे आपण एक थोडासा विचार करूया की एक एक करून आपण ती जी विधाने आहेत ती आपण वाचणार आहोत आणि त्यावर तुम्ही तुमची चर्चा करायची आहे. ओके, सोपं आहे. नैतिक सक्षमता जे पुस्तक आहे ते तुम्ही तुमच्यासमोर ठेवू शकता. तुम्ही प्रत्येक विधानासाठी 2 किंवा 3 मिनिटाचा वेळ I think पुरणार आहे आपल्या सगळ्यांना. तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा, तुमचे निष्कर्ष लिहा आणि मग आपण पुढच्या विधानाची चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर असा एक छोटासा प्रोसेस आपण करणार आहोत. तर पहिलं विधान आहे की कोणतेही काम करण्याची सर्वोत्कृष्ट पद्धत आपल्याला कदाचित माहीत असते. ठीक आहे, एखादी गोष्ट करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे हे आपल्याला क्वचितच माहिती असते. बरं, सर्वसाधारणपणे समान योग्यतेचे अनेक मार्ग उपलब्ध असतात की तुम्ही ते करू शकता आणि जशी आपली कृती योजना कार्यान्वित होते तसतसं आपण त्या मार्गांमध्ये सुधारणा देखील घडवून आणू शकतो. मग आपल्याला माहीत असलेल्या थोड्या कमी कार्यक्षमतेच्या मार्गाची निवड करणं आणि एकजुटीने काम करणं हे नेहमीच चांगलं असतं. मग जरी आपले मार्ग परिणामकारक, आपला स्वतःचा मार्ग परिणामकारक असला आणि त्याची पूर्ण खात्री असली तरी तो परिपूर्ण मार्ग इतरांवर लादणं हे तुलनेने चांगलं नाही. मग मी म्हणते हे ठीक आहे, मला खूप अनुभव आहे म्हणून मला माहिती आहे की ते करण्याचा हाच मार्ग आहे, असं इतरांवरती आपण लादलं तर ते मात्र चुकीचं ठरू शकेल. मी माझा परिपूर्ण मार्ग लादण्याचा प्रयत्न करत असल्यास जरी मला खात्री आहे की तो खूप प्रभावी आहे तरीही कमी कार्यक्षम मार्गाचा अवलंब करणं हे कधीही चांगलं आहे, कारण त्यामुळे कमी मतभेद कमी होतील आणि आपण एकजूट राहू शकू. सुसंगत वातावरणात चुका सहज दुरुस्त करता येतात, पण विवादास्पद परिस्थितीत अत्यंत निर्दोष योजनासुद्धा अयशस्वी ठरतात.
मी म्हणते की आपण जे काही करतो त्यात जर आपण एकजूट नसू तर आपल्याला कोणताही आशीर्वाद लाभणार नाहीये, हे आपण लक्षात ठेवूया. पण जर आपण एकजूट असलो आणि आपली चूक झाली तरी आपण कमी कार्यक्षम मार्गाचा अवलंब केला असला तरी ते ठीक असेल, कारण एकजुटीने आपण त्याच्यावरती नक्कीच मात करू शकू. कारण आपण एकत्र आल्यामुळे चुका सुधारता येतात. त्यामुळे या विधानावर तुमच्या आता अध्ययन जोडीदारासोबत चर्चा करा आणि तुम्हाला निष्कर्ष लिहायचा आहे. मग आपण पुढे जाणार आहोत. 3 मिनिटं ह्यासाठी तुम्ही वेळ घ्यायचा आहे आणि या विधानाचे सर्व पैलू समजून घ्या आणि मग चर्चा करा. ठीक आहे? ग्रेट, वंडरफुल, तुमचं स्वागत आहे. तर माझाच मार्ग सर्वोत्तम मार्ग आहे असं म्हणण्याच्या आपल्या स्वतःच्या एका प्रवृत्तीवरती किंवा मी म्हणतो तेच खरे अशा अभिवृत्तीवरती मात करणं हे एक आव्हान आहे, यात काही शंकाच नाही आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे नेहमीच सर्वोत्तम मार्ग नसतो. तर आता मी परागजींना विचारू इच्छिते की हे जे विधान आपण वाचलेलं आहे, अर्थात मुलांच्या आपल्या नैतिक सक्षमता हे जे अध्ययन साहित्य त्यांच्याकडे आहे त्या पुस्तकामध्ये ते दिलं आहे, तुमचं काय विचार आहे ह्याच्याबद्दल?
येस, नक्कीच मॅडम. वास्तविकता जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी युनायटेडली किंवा एकजुटीने काम करत असाल तेव्हा हे समजून घेणं महत्त्वाचे आहे की एखादी व्यक्ती स्वतःच्या कल्पना लादत असेल तर त्या वर्तनाचे स्वागत केलं जात नाही.
बरोबर आहे.
कारण लोक नाराज होऊ शकतात, चुकीचा हेतू आहे असे समजू शकतात किंवा फक्त त्याचा विरोध करायचा, विरोधाला विरोध करायचा म्हणून विरोध करू शकतात.
नक्कीच. म्हणून काहीतरी करताय. नक्कीच. खरं आहे तुमचं म्हणणं, अत्यंत योग्य पद्धतीने तुम्ही मांडलेलं आहे. नक्कीच. आणखी काय तुम्हाला सांगायला आवडेल ह्याच्याबद्दल?
वेल, मग इथे नियमितपणे सल्लामसलत म्हणजे कन्सल्टेशन होणे हे नेहमीच चांगलं असतं की जिथे प्रत्येकाला त्याचं जे मत आहे ती मांडण्याची मुभा अथवा समान संधी मिळाली पाहिजे आणि नंतर विचारविनिमय केल्यानंतर तुम्ही सामूहिक निर्णयापर्यंत आलं पाहिजे. तर हा जो परिच्छेद आहे आपल्या नैतिक सक्षमता पुस्तकामध्ये जो दिलेला आहे त्यामध्ये असे सांगितलेले आहे की सुसंगत वातावरणामध्ये चुका ह्या सहजपणे दुरुस्त केल्या जाऊ शकतात.
बरोबर. नक्कीच.
खरोखर जेव्हा एखादी चूक ही मैत्रीपूर्ण मार्गाने जर लक्षात येते तेव्हा एखाद्याला त्याच्या इतरांवर किंवा त्याच्या कामावर झालेला हा परिणाम जाणवतो आणि ती चूक पुन्हा न करून अधिक कठोर परिश्रम करण्याचा निर्णय हा आपोआपच घेतला जातो.
नक्कीच, नक्कीच. घेतला जातो.
तर तीच गोष्ट जर दोषारोपण म्हणजे ब्लेम गेम करून जर केली किंवा पाठीमागे बोलणे, निंदा करणे या मार्गाने जर केली तर ती व्यक्ती विनाकारण त्या व्यक्तीचा दोष करू शकते आणि एकतेचा जो गाभा आहे म्हणजे मुख्य मुद्दाच त्या प्रकारे तिथून नाहीसा होत असतो.
तर अशा प्रकारे आपण सर्वांनी इथे समजून घेतले पाहिजे की एखादी गोष्ट करण्याचा कोणताही एकच परिपूर्ण मार्ग असू शकत नाही.
बरं.
अनेक मार्ग असू शकतात आणि दृष्टिकोन कदाचित भिन्न असू शकतात आपले, आणि एकता आणि सुसंवादाच्या वातावरणात गोष्टीमध्ये ही सुधारणा व्यवस्थितपणे केली जाऊ शकते आणि उच्च स्तरावरची जी एकता आहे, हाय लेवल ऑफ युनिटी, ती देखील साध्य करता येऊ शकते.
ओके, अप्रतिम. खूप छान तुम्ही इथे मुद्दे मांडलेले आहेत की तुम्ही म्हणालात की होय, तुम्हाला म्हणजे एखाद्या व्यक्तीला जरी परिपूर्ण मार्गाचं अनुसरण करणं माहीत असलं तरी त्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे की ते म्हणजे एकजुटीने सर्वांनी एकत्र मिळून त्या मार्गावरती जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर चूक झाली असेल तर कोणाला तरी दोष न देता आपण नेहमी चुकेमध्ये सुधारणा नक्कीच आणू शकतो, घडवू शकतो आणि चांगल्या पद्धती आणि कृतीच्या योग्य मार्गावरती आपण परत येऊ शकतो. खूपच छान. तर आता आपण एक काम करूया, आता आपण दुसऱ्या विधानावरती जाऊया. या विधानामध्ये सांगितलं आहे की एकत्रित कृती करण्यासाठी सर्वांच्या सहभागाची गरज असते. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या समाजाचे परिवर्तन हा एक खूप मोठा उपक्रम आहे जो मोजक्याच लोकांसहित शक्य होऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला सार्वत्रिक सहभागाची गरज आहे. मग पुढे त्या मुद्द्यामध्ये असं लिहिलेलं आहे की गटातील प्रत्येक सदस्य जेव्हा आपापले योगदान देतो तेव्हाच उद्दिष्टे साध्य होतात. गटामध्ये कोणीही निरीक्षक नाहीत, परंतु सर्वजण त्यांच्या स्वतःच्या ज्या काही त्यांचे टॅलेंट्स असतील, प्रतिभा असतील, क्षमता असतील आणि त्यांच्या सक्षमतांच्या विविधतेवर आधारित ते स्वतः योगदान देत असतात. They keep on contributing. परंतु गटातील मेहनती व्यक्तीने कमी शिस्तीने काम करणाऱ्या इतर व्यक्तींना कमी लेखू नये.
कमी लेखू नये.
<laughs> आता ही खरोखरच एक चाचणी आहे, तुमची परीक्षा आहे स्वतःची. तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही अधिक शिस्तप्रिय असाल, तुम्ही अधिक मेहनती असाल आणि तुम्ही अधिक सक्षम असाल तर मग असं होऊ शकतं. पण मग इतर सदस्यांना ते का समजत नाहीये असं तुम्हाला सारखं वाटत राहू शकतं की ते शिस्तबद्ध नाही आहेत. असा विचार करून तुम्ही सतत वाईट वाटून घ्यावं अशी अपेक्षा अजिबात नाही आहे. प्रत्येकाची कामाची क्षमता ही सारखी नसते, वेगवेगळी असते. हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे जे जास्त सक्षम आहे. जर तुमची क्षमता जास्त असेल तर नक्कीच तुमच्यापेक्षा जे जास्त क्षमता असलेले इतर लोक आहेत किंवा तुमच्यापेक्षा जास्त क्षमता असलेल्या इतरांनी तुमच्या कमी क्षमतेमुळे दुःखी व्हावं असं तुम्हाला बघायला आवडेल का? तर अजिबातच नाही.
नाही, अजिबात नाही.
<laughs> तर तुमच्यापेक्षा कमी क्षमता असलेले इतर असतील तर तुम्हालाही त्याच्याबद्दल वाईट वाटू नये, कारण असे व्यक्ती सर्व ठिकाणी असतात, त्यांची क्षमता वेगवेगळी असते. बलवानांनी दुर्बलांना उणीव दूर करण्यासाठी मदत केली पाहिजे.
बलवान व्यक्ती करू शकतात ती हीच एक सर्वोत्तम गोष्ट आहे. तक्रार न करता किंवा एक संरक्षण वृत्ती न बाळगता तुम्ही इतरांना त्यांच्या उणीवांवरती मात करण्यास मदत करावी. म्हणूनच इथे असं दिलेलं आहे मुद्द्यामध्ये, जे सबळ आहेत त्यांनी दुर्बलांच्या कमतरता दूर करण्याचा प्रयत्न करावा, नाही तर काय होईल, त्यांच्या स्वतःमधल्या कमतरता म्हणजे त्यांचं जे चुकीचं वर्तन आहे ते सर्वांसमोर आपल्याला दिसेल. मग हा पुन्हा एक अतिशय चांगला मुद्दा आहे ज्यावर चर्चा केली पाहिजे. 4 मिनिटाचा वेळ घेऊया. I think that is enough for everybody. तुम्ही चर्चा करा आणि मग त्यानंतर आपली जी ही चर्चा आहे ती पुढे आपण चालू ठेवूया. ग्रेट. सो परागजी, तुम्हाला काय वाटतं या विधानाबद्दल?
ओके. होय मॅडम, जेव्हा आपण हे विधान बघतो तेव्हा आपण एकत्रित कृतीत गुंतलेलो असताना सार्वत्रिक सहभाग म्हणजे युनिव्हर्सल पार्टिसिपेशन ही संकल्पना समजून घेणे आवश्यक आहे.
नक्की.
जेव्हा आपण एकत्र काम करतो तेव्हा आपण हे समजून घेतले पाहिजे की प्रत्येक व्यक्ती हा युनिक आहे, अद्वितीय आहे.
हो. <laughs>
प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या क्षमता असतात, त्यांच्यामध्ये प्रतिभा असतात आणि अर्थातच प्रत्येक व्यक्तीची समज आणि काम करण्याची जी पातळी आहे, जी लेवल आहे ती वेगवेगळी असते.
नक्कीच.
आणि त्यानुसार तो व्यक्ती काम करत असतो.
हो.
तर आपल्याकडे क्वचितच असे लोक आढळतात की ज्यांच्या कामाची पातळी ही समान असते, सर्वजण एकाच लेवलवर असतील अशी शक्यता खूप कमी असते किंवा कदाचित समान विचारसरणीची किंवा काम करण्याची पद्धती समान असतात, हे फार क्वचित आढळतं आपल्याला. साधारणपणे सर्व भिन्न असतं. तर प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीपेक्षा खूप वेगळी आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून जेव्हा आपण एकत्रित कृतीबद्दल ज्यावेळेस चर्चा करतो किंवा बोलतो तेव्हा आपण प्रत्येक व्यक्तीला त्याची क्षमता, त्या व्यक्तीकडे असलेली प्रतिभा आणि गटाची किंवा संघाची जी दूरदृष्टी आहे त्याप्रती त्याची बांधिलकी किती आहे ते पाहून काम सोपवले पाहिजे.
ओके ओके, खूपच छान. तुम्ही खूप वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तुमचं उत्तर मांडत आहात की मला वाटतंय की निराशा टाळण्यासाठी ही खरोखर एक गुरुकिल्ली आहे की का इतर लोक काम करत नाही आणि मला एकट्यालाच हे काम करावं लागतंय. आणि तुम्ही आधी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी आहेत जसे की तुमची आणि इतरांची शिस्त किंवा त्यांच्या कामाचे प्रमाण, त्यांची योग्यता किंवा अभाव त्यांच्यामध्ये जर काही असेल, यामुळे नंतर येणारा संघर्ष टाळण्यासाठी हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांच्या योग्यतेप्रमाणे तुम्ही काम द्या. जर त्याची क्षमता कमी असेल तर मे बी तुम्ही त्याला त्या क्षमतेनुसार तुम्ही काम दिलं पाहिजे. बरोबर आहे?
नक्कीच. तर आता इथे एक आपण छोटंसं उदाहरण घेऊयात की जर एखादा सदस्य एखाद्या क्षेत्रात कमकुवत असेल, ओके, तर त्या व्यक्तीला मदत करण्याची जबाबदारी ही इतरांची आहे. ओके, जेणेकरून तो व्यक्ती त्या कमकुवतपणावरती मात करू शकतो. त्याला अधिक आत्मविश्वास वाटण्यासाठी, त्याचा आत्मविश्वास वाढण्यासाठी मदत होईल यामुळे. आणि जर वातावरण अशा प्रकारे जर उत्साहवर्धक असेल, तर निसंशयपणे एखादी व्यक्ती उच्च पातळीवरती काम करू शकेल.
नक्कीच.
बरोबर. तर सर्वोत्तम योगदान देण्याचा देखील ती व्यक्ती त्या त्या व्यक्तीच्या बाजूने प्रयत्न करेल.
अगदी अगदी, खूपच छान. हा अत्यंत योग्य दृष्टिकोन आहे जो तुम्ही इथे मांडलेला आहे की प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे, ते सर्वात महत्त्वाचं आहे. पण काही वेळा काय होतं ना मित्रमैत्रिणींनो, की दुर्दैवाने अपमानच केला जातो की तुम्हाला हे येतच नाहीये, तू ह्याच्यासाठी तुला काहीच करता येत नाही. तर त्याऐवजी प्रोत्साहनाची अभिवृत्ती एकतेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे.
अगदी बरोबर. आणखी एक मी उदाहरण आपल्या सर्वांसोबत शेअर करू इच्छितो की आमच्याकडे एक विद्यार्थ्यांचा एक असा गट आहे, टीम आहे त्यांची, जो इंग्रजी भाषेच्या प्रकल्पावरती काम करतोय आणि सर्वांनी कमकुवत विद्यार्थ्यांना मदत करणे अपेक्षित आहे. ओके. तर आपले विचार इंग्रजी भाषेमध्ये व्यक्त करताना इथे आपल्या प्रत्येकाला पुन्हा इतरांना मदत करायची आहे. ओके. पण आपण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे की आपण त्यांना मदत करत आहोत कारण आपण इतरांना समजून घेतो, पण इतरांनी तुमची स्तुती करावी आणि किंवा तुमची मदत नेहमी स्वीकारावी अशी जर तुमची अपेक्षा असेल किंवा अशी तुमची इच्छा असू नये.
बरोबर आहे.
बरं, तर कमकुवत वाटणाऱ्या इतरांना तुम्ही जी मदत कराल त्यासाठी तुमच्या अंतःकरणाची शुद्धता आवश्यक आहे. Purity of heart is essential. तर आपल्या साथीदाराला सोबत घेऊन जाण्याच्या भूमिकेतून आपण हे सर्वांनी हे कार्य पुढे न्यायचं आहे. तर केवळ प्रशंसा, इतरांनी आपली वाहवा करावी म्हणून नव्हे, तर एकदा का तुम्हाला इतरांनी सतत तुमची मदत ओळखावी आणि प्रशंसा करावी जर असं वाटायला सुरुवात झाली तर खरंच थोडंसं अलर्ट व्हावं.
<laughs>
ती एक भीती आहे, तो एक धोका आहे. सतत वाहवा मिळावी असे वाटणे म्हणजे त्या व्यक्तीचे पतन व्हायला सुरुवात झालेली आहे.
बरोबर, खरंच.
आणि मग आपला हेतू हा स्वार्थी व्हायला लागतो.
नक्कीच.
त्यामुळे हा जो परिच्छेद आपण सर्वांनी इथे बघितला, यावर जी चर्चा केली, त्यामुळे हे स्पष्ट झाले आहे की इतरांकडून प्रशंसा मिळवण्याची इच्छा आपल्या उणिवा वाढवते.
हो, नक्कीच.
आणि आपली नकारात्मक अभिवृत्ती इतरांसमोरही उघड करत असते. म्हणून युनिफाईड ॲक्शन म्हणजेच एकत्रित कृतीमध्ये सार्वत्रिक सहभागाची आवश्यकता ही मोठ्या प्रमाणावर आवश्यक आहे. आणि आपल्याला इथे जाणवेल की जेव्हा परस्पर समंजसपणा असेल किंवा सहकार्य असेल, परस्पर संवाद असेल, काळजी असेल, तर मदत करण्याची अभिवृत्ती तिथे निर्माण होत असते. तेव्हाच आपण हेतू आणि उद्दिष्टे ही अधिक सहजपणे साध्य करू शकतो. त्यामुळे सर्व गोष्टी एखाद्या गटातील सदस्यांना असल्या पाहिजेत.
खरे पाहता हाच तर खरा एकतेचा आत्मा आहे.
नक्कीच, अगदीच. <laughs> खरंच आहे, कारण म्हणजे I am sure की इथे आपण एकमेकांमधील सर्वोत्तम गोष्टी जे आहेत ते एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहात.
प्रयत्न करत असतो.
खूप सुंदर वाक्य तुम्ही वापरलं की तो आत्मा आहे. अगदी खरं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आता ह्या विधानावरती पण आपण चर्चा केलेली आहे. हे विधान 2 होतं. सो सत्र 19चा भाग 2 इथे संपलेला आहे. या भागात आपण एकतेबाबत काही परिच्छेदांवरती चर्चा करायला सुरुवात केली आहे. हे विचार किती अचूक आहेत त्याबद्दल आपल्याला आता थोडीशी पुढील पण चर्चा करायची आहे. तर आता पुढची चर्चा भाग 3 मध्ये करूयात आणि हे सुंदर विचार आहेत, ह्याच्यावरची चर्चा आपल्याला नक्कीच फलदायी, लाभदायक ठरणार आहे. तर लवकरच भेटूया भाग 3 मध्ये. धन्यवाद.